जुन्नरचे माजी आमदार स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचं चार दिवसापूर्वी निधन झालं. आपल्या वडिलांचं दुःख उराशी असताना हिवरेतर्फे नारायणगाव येथील एक युवक मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून गेल्या पाच सहा दिवसापासून उपोषणाला बसलाय. माझ्या सहकार्याला भेटायला जायलाच हवं, माझं दुःख मी बाजूला ठेवतो असं म्हणत जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी हिवरेतर्फे नारायणगाव गाठले आणि राजाभाऊ भोर यांची भेट घेऊन आपण उपोषण सोडावं, हे सरकार मराठा समाजाला आरक्षण नक्की मिळवून देईल, मी एक मराठा आमदार आहे, तुमच्या सोबत आहे, आपण तब्येतीची काळजी घ्यावी अशी विनंती राजाभाऊ भोर यांना केली. यावेळी राजाभाऊ भोर काय म्हणाले ऐकूयात. ब्युरो रिपोर्ट, VIGHNAHAR TIMES, हिवरेतर्फे नारायणगाव.
त्याच्याकरताच मी आलोय. आता आमच्या घरातली घटना पाणी पाजल्यामुळं असं ते, पण आता आहे मला काळजी म्हणून मी आलोय.
तुम्हाला नव्हतं आम्ही त्रास काय करणार. बरं, नाही तुम्हाला आम्ही त्रासच देणार नव्हतो.
नाही पण
आम्हाला उलट तुम्ही येणं इथं म्हणजे आम्हाला ते योग्य नाही वाटत.
नाही नाही, त्याची परिस्थिती बघून आहे ना, मी त्यांना म्हटलं का सहावा दिवस आहे, त्याची परिस्थिती फार खालावत चालली.
मी त्याला दो दोन वेळा बोललो ना त्याचं माझं.
झालं झालं बोलणं झालं. कायद्यात रूपांतर व्हायला पाहिजे ना, तुम्ही कायदा करून ठेवलाय. आणि अधिवेशन पहिलं पंधरा सोळाची काहीतरी डिक्लेअर झाली होती तारीख, ती तारीख पुढं का गेली?
वीस तारीख आहे वीस तारीख.
वीस तारीख का गेली असा आमचा प्रश्न आहे.
नाही, मी पंधरा तारखेच्या अधिवेशनासंदर्भात माहिती घेत होतो, पण अधिवेशन काही असं आमच्यापर्यंत काही इन्फॉर्मेशन नव्हती आली. पंधराला अधिवेशन आहे का आधीपासून. मला ना बऱ्याच जणांचे फोन आले आमचे मराठी योद्ध्याचे की ते पंधरा तारखेला आहे, तुम्ही बोला. मलाच माहीत नाही. मग मी विचारलं, विधान भवनात विचारलं, ते एक दोन मंत्र्याला विचारलं, ते म्हणजे तसं काही नाही आहे. विधान भवनाच्या ऑफिसमध्ये पण माहीत होतं की असं अधिवेशन आहे. मग आता काल परवा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की वीस तारखेला अधिवेशन आहे.
म्हणजे आता आम्हाला तर पहिली पंधरा किंवा सोळा अशी तारीख समजली होती ना.
नाही, मलाही बऱ्याच जणांचे फोन आले होते, पण मला माहीत नव्हतं. मी माहिती घेतल्यावर तसं काय.
आता तर वीस तारखेला गेले म्हणजे मुद्दाम केले असं त्याचा अर्थ झाला. असं सर्वसामान्य नागरिकांची आज अशीच भावना झाली की मुद्दाम केलेले आहे, मुद्दाम पुढे ढकलले अधिवेशन.
त्यांचा ध्येय एकच आहे का दादांनी दादांपर्यंत कुणी जात नाही. दादा जर पाणी घेत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. काय विषय असा होतो घराण्याच्या शिवाय ते तुम्हाला त्यांनी तिथे सांगितलं, जेव्हा दादा पाणी घेतील तेव्हाच मी इथून तुम्हाला येणार. काय आणि दादांपर्यंत कोणी मंत्री खासदार कोणी काय आजपर्यंत पोचले नाही तिथपर्यंत तुम्हाला म्हणतो.
असा विषय झालेला आहे. ठीक आहे, त्यांची समस्या दादांची त्यांनी ऐकून घेतली असती, कोणी गेले असते तिथे तर थोडंसं दादांना मार्गदर्शन झालं असतं, तर पुढचा विषय बा आहे वीस तारखेला अधिवेशन आहे, आम्ही वीस तारखेला घेतो, त्याच्यावरती चर्चा करू. मग बाबा वीस एकवीस नाही झाली काय इतका घेतं पुढं एकवीसला तुम्हाला काय करायचं, आपण आम्ही बोलू तुम्हाला ना, असं काहीतरी बोलले असते ते दादांनी बी माघार घेतली असती ते ना. तर
काल परवा गेलतो ना कोण? का नाही?
नाही, अधिकारी जातात ना, अधिकाऱ्यांच्या काय हातात येणार ना हो तिथे, अधिकारी काहीच सांगू शकणार नाही. हां.
आता वीस तारखेला अधिवेशन आहे, मग त्यात तरी विषय मार्गी लागणार आहे का? तुमचं कोणाशी बोलणं झालंय का तालुक्याचे आमदार म्हणून?
नाही, मी बोललेलो आहे. तर ते मराठा समाजाच्या आंदोलनाच्या संदर्भात तिथं अधिवेशन आहेच आहे आणि तिथं कायद्यात ते पारित करण्याचं मसुदा तयार तयार करायचं चालू आहे की तिथून कायदा करून ते करायचं. पण वीसला मी नाही आहे, आमच्याकडे घरी दशकरी आहे. मी माझं पत्र विधानसभेच्या अध्यक्षाला देणार आहे आणि एक बाईट करून पण पाठवणार आहे की त्याच्यातून काय आहे. तरी पण आता मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आहे म्हणून आता आपला काय बांधव आहे, आता याची माझी लय आधीपासून ओळख आहे, आमच्यावर फिरलेलं आहे इकडं तिकडं सगळीकडं, ही काळजी म्हणून मी इथं आलो.
गड गड कल्याण.
हो गेलो ना.
सर, तुमच्यावर दुःखाचा डोंगर यायची आम्हाला कल्पना आहे, परंतु हा सहा दिवस झाले हा युवक उपोषणाला बसलाय, सर त्याला पण न्याय मिळाला पाहिजे.
न्याय शंभर टक्के मिळणार, त्यासाठी मी प्रयत्न करणार. मी आलो त्याच्यासाठी तर त्याने आता जरा थोडंसं संयमाने घ्यावं. आता ते वरिष्ठ पातळीवर ते आहेच ना, आता मी ते तिथं मांडणारच आहे किंवा बोलणारच आहे. किंवा या सगळ्या गोष्टी आहेत. वीस तारखेला सांगितलंय, पाहिलं तर एखाद्या मंत्र्याला फोन करू, आपल्या जवळचा कोण असेल त्यांचा, त्यांच्याशी बोलू.
मी काय तुम्हाला सांगितलं फोनवर, समजा तुम्ही आपलं तुमचं आणि अजितदादांचं एकदम जवळच आहे. अजितदादा आहे, मुख्यमंत्री, एक दोन चार मंत्री, समजा दहा वीस जण, पन्नास जण, सगळे आमदार, पाच पन्नास आमदार जर आपण जरांगे दादांकडे गेलो आणि पन्नास आमदारांनी तिथं समर्थन दिलं तर आम्ही तुमच्या मागे, तुम्ही उपोषण सोडा, तुम्हाला शब्द देतो, वीस तारखेला तुमची मागणी पूर्ण होईल. पन्नास आमदार भरपूर झाले ना, गेलो आपण बस भरून घेऊन एवढे आमदार तर काय हरकत.
मी तुम्हाला काल फोन केला, मी सांगितलं त्यांना, ते तेच म्हटले की अधिवेशन घेतलं त्यासाठीच घेतले आता अधिवेशन.
आणि असं काय होतं दादा, त्यांच्या नाकातून रक्त येतं. आता हे आपलं नातं ते त्यांच्या नाकातून रक्त येतं, उद्या जर त्यांच्या जीविताला बरं वाईट झालं तर लय ना अवघड
नाही ते चुकीचं गोष्ट.
नाही, तुम्ही कमी बोला, कसे तब्येत नाही बरी थोडंसं.
काल कॅबिनेट झाले काल समजा, पण कॅबिनेटमध्ये त्याचा काही विषयच नाही. आम्ही सगळ्या बातम्या आतापर्यंत वाचत होतो किंवा काहीतरी मराठा आरक्षणाचा विषय काहीतरी होईल असं वाटलं होतं, पण कॅबिनेट अख्ख्या कॅबिनेटमध्ये त्यांनी ते दुसऱ्याच गोष्टीला प्राधान्य दिलं खूप आणि याला अगदी बगल दिली. म्हणजे हा विषय सुद्धा काढला नाही कोणी, कोणाकडनंच हा विषय नाही आला की बाबा जरांगे दादा तिथं बसलेत, अधिवेशन कायदा पारित करायचा आहे, त्याचा काही विषयच नाही. म्हणजे मग आपण समजायचं काय सर्वसामान्य माणसाने?
नाही, कॅबिनेटमध्ये चर्चा झाल्यानंतरच ठरलं ना वीस आता अधिवेशन घेतलं.
नाही नाही, कालची कॅबिनेट, कालची स्पेशल कॅबिनेट होती असं आम्हाला वाटते बरं का. म्हणजे आम्हाला माहीत नाही नक्की कसं
नाही, आता वीसला स्पेशल अधिवेशन बोलवलेलंच आहे ना त्या विषयावरच आहे ना.
तिथं अधिवेशनाचेच होणार ना, ते जे अधिवेशन असेल सभागृह, आमचं विधिमंडळाचं मी सदस्य आहे, जे कायदे करणारे मंडळाचा सदस्य आहे, तिथे सगळ्यांच्या मेजॉरिटीने किंवा एकमुखाने ते घेऊन मराठा समाजाला आरक्षणाचा कायदाच पारित करणार आहे. आता या आधी पण झालेलं आहे, कसा टिकला नाही टिकला तो वेगळा गोष्ट आहे, पण आता जो कायदा करायचा चाललाय त्याचा तो कसा टिकल कसं होईल ते सगळं खूप करूनच तिथे वीस तारखेला अधिवेशन जर आहे ते त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी होणारच आहे. माझ्यापर्यंत त्यांनी जे काही निरोप पाठवला आहे तर मी हा निरोप घेऊन राजूकडे आलो आणि म्हटलं आता ठीक आहे, आता हे घ्या, आणि नाही जर झालं तर परत करू ना आपण, पण आत्ता जरा त्याची तब्येतीची काळजी घ्या.
नाही. तुमच्याबद्दल साहेब
आता की थांबण्यात काय अर्थ नाही लई दिवस, आता अजून एखाद दिवस जाईल किंवा हे जाईल.
आम्ही खूप विनंती करतो
नाही, तब्येतीची तब्येत महत्वाची आहे.
मी विनंती करण्यासाठीच मी आलोय.
आम्ही पण विनंती करतो साहेब, बरोबर साहेब, आम्हाला खरंच मान्य आहे तुम्ही त्याबद्दल.
मी आता एवढं करून मी अजून कुठं घराच्या बाहेर गेलेलो नाही, अजूनही शिवजयंती या सगळ्या गोष्टी मी कुठं जाणार नाही, ते कार्यक्रमच होतो
उलट आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहे. तुम्ही इथं आलेत म्हणून आम्ही तुमचे खूप खूप म्हणजे ऋणी झालो आज आम्ही तुमचे, कारण तुमच्याकडे जेवढं दुःख आहे तुम्ही ते सोडून इथपर्यंत आलेत, त्याच्याबद्दल आम्ही तुमचे म्हणजे ऋणी आहोत.
तिथं करायला मीच मेन सगळं होतो.
पण आता राजूचे पण विषय असा आहे की त्याला आम्ही गेले सहा दिवस हेच सांगतोय, पण त्याची मानसिकता फक्त अशी आहे का तिकडे जरांगे दादा बसलेत आणि मी इथं उठून काय करू.
अरे हो, पण आता सगळं ठरलंय वीस तारखेचं, तर थांबा थांबा ना म्हणावं.
तर रोहित दादांनी पण सांगितलं ना, रोहित पवार आमदार, त्यांनी पण सांगितलं वीसला विशेष अधिवेशन.
कसं आहे, बचेंगे तो और भी लढेंगे, थोडंसं सगळे सोबत आहेत आणि आपण आमदार साहेबांना काही सोडणार नाही अधिवेशनात विषय नाही झाला तर.
नाही नाही खाली तू तू आंदोलन केलं, तुझी दखल घेतलेली आहे, तुझे सगळं माहीत आहे, सगळे लोक आता तुझे आपल्या जवळचे आहेत. मी एवढं असून सुद्धा आलोय तर तू ऐक जरा माझं, तू फक्त असं नको नाही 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 असं नको.
साहेब तुम्ही सोबत असण्याची गरज आहे, पण तुमचे दुःख आम्हाला याची कल्पना आहे.
सोबत आहेच आहे ना. मी पहिल्या दिवशी म्हटलं की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जर राजीनामा द्यायची वेळ आली तर मी राजीनामा देणार, पहिला आमदार आहे. मला अनेक आमदारांचा फोन आला की तू असं कसं बोलू, म्हणलं तर समाजाच्या पुढं कोण मोठं आहे तेव्हा, किंवा हे पद मोठं आहे किंवा काय मोठं असं आहे ते. नंतर दुसऱ्या दिवशी मला जरांगे दादांचा फोन आला आणि ते म्हणले ते राजीनामा नको देऊ, अधिवेशन बोलवण्यासाठी मागणी करा. मग मी तसं पत्र दिलं इथे.
सगळ्यात पहिलं पत्र आपल्या आमदारांचं आहे, लेखी पत्र तिथं अधिवेशन घेणे.
हां, आणि मग ते म्हटले की हिवाळी अधिवेशन नागपूरला जिथं होणार आहे तिकडे तीन दिवस स्पेशल फक्त मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत चर्चा आली आणि प्रत्येकाला तिथं बोलून दिलं.
तिथेही भावना मांडली, हे सगळं केलं. म्हणजे करतोय ना आपण आज थोडी. पण मी आलो याच्यासाठी की राजू तू ऐक जरा आणि अं, परत वीस तारखेला काय होईल काय नाही होईल त्याच्यानंतर आपण पुढे ठरू. पण तू महत्वाचा आहे आणि तू जर असंच अं, हे करत राहिलं तर हे काय योग्य मला तर वाटत नाही, म्हणून मी आलो तुझ्या काळजीपोटी.
दाजी तुम्ही पण आता बरं का आमदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आहे ना बरं का, तुम्ही त्यांच्या हस्ते तुम्हाला म्हणतो हे घ्या बरं का आणि उपोषण करा, सोडून द्या.
पाठिंबा चालूच ठेवा.
नाही नाही पुढे बरं का वी वीसच्या ऐवजी वीसला नाही झालं ना तर एकवीसला बरं का,
परत बसता येईल ना.
नाही आपण सगळे बसू.
नाही नाही बरं का एकवीसला तुमच्या तुमच्या संगती मी बसणार आहे, आलं का ध्यानात?
अरे आम्ही सुद्धा तुमच्या सोबत राहू.
वीसला नाही कायदा झाला ना तर एकवीसला मी तुमच्या संगती आहे तुम्हाला म्हणतो, सहकुटुंब सहपरिवार बसू. हा पण तुम्ही एवढी विनंती मान्य करा,
आपण आता येतं विनंती करतो, मला करण्यापेक्षा आपण तिकडे पाटलाला केली पाहिजे, तिथे केलं पाहिजे.
होणार ना मग.
मी म्हणतो तसं करण्याचं होत नाही.
नाही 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 आता आमदार साहेबांनी ते सांगितले ना, बोलणं झाले ना त्यांच्या संघ, पण त्यांचं काहीतरी विषय आता त्यांना तिकडे जाताय.
त्यांच्या काही शब्दाच्या पुढे मी नाही, पण आता मी काय तुमच्या शब्दाच्या पुढे नाही.
नाही नाही
तुम्ही आले ना बँके साहेब गेले तरी आले, हेच मला लय झालं, अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी.
हा
पण या विषयात माफ करा मला,
भाऊ तुम्ही उपोषण सोडावं, तब्येत खराब आहे, काळजी घेतली पाहिजे.
आरक्षण गरजेचं आहे.
आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. तुमच्या दुःखात आम्ही काय आम्हाला वाटत नाही का?
पाठिंबा चालू ठेवा, पाहिजे तर धरणं चालू ठेवा, पण उपोषण करू नका. प्रसादराची विनंती.
आणि वीस नंतर आपण सगळे सोबत आहोत ना.
तेच आपण पाटलाला म्हटलं नाही,
नाही आपण
अहो आता पाटील तिकडे आहेत, आता आपण इथे आहोत.
गेलं पाहिजे आपण, आपलं कर्तव्य आहे ना, ते तिथं काय नाही मला
आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे ना. मी पहिल्या दिवसापासून तुमच्या बरोबर आहे. विनंती आहे सगळ्यांची, शेवटी तब्येत महत्वाची ना.
नाही. आता वीस तारखेला अधिवेशन आहे, तुम्ही आपल्या वळसे पाटलांना त्यांनाही सांगा, बँके साहेबांना सांगा असं असं आहे इथं बसलाय, तुम्ही जरा आवाज उठवा, आता तुम्ही तर काही जाणार नाही.
नाही, तिथे उठवणार मी वळसे पाटील साहेबांना फोनवर बोलतो का वळसे पाटील साहेबांशी?
नाही सांगा ना, नाही नको फोन नको, तुम्ही बोला परत.
हा, मग सरकारचे आता ते मंत्री आहेत, ते सांगतील ना काय काय ठरलंय काय नाही.
नाही फोन काय
हा थोडंसं तुमच्या होईल ना तुमच्या बरं का, हा थोडासा विषय होईल ना.
राजेभाऊ थोडं सबुरीनं घ्यावं ही विनंती आहे खरंच.
ना ना ए ना ना आमदार साहेब आहेत.
हं?
अरे नाही मला नका फोर्स नाही, मला कसं तरी होतं मी नाही ना फोर्स नाही मला.
एक मिनिट ऐक ना. बर.
मी आता त्यांची इज्जत आहे माझ्या मागे. एवढी वीस तारीख जाऊ दे ना, पाच दिवस लढलोय ना, परत चार दिवसात मला परत नाही काही होणार नाही माझ्या शब्द तुम्हाला.
अरे आता ते आता हे- नाही नाही काय असं नाही, तुझ्या काळजी म्हणून आपण लढू ना अजून, पण आपण नीट असलं पाहिजे ना पहिलं.
नाही नाही आहे ना, नाही काय नाही, माफ करा, तुम्ही नका फोर्स करा मला. तुमचा शब्द पाडायला मला आवडत नाही, तुम्ही नका मला फोर्स शब्द टाकू नका प्लीज. मला वाईट वाटते, तुम्हाला नाही माहिती, पण नका तुम्ही, मी सोडणार नाही.
नाही, असं बघून सगळ्यांनाच वाईट वाटतंय ना, तब्येत बघून हे सगळे त्याच्यासाठी तर आले तुम्ही.
मी महाराजांची शपथ घेतली, मी महाराजांची शपथ घेतली, मला ती खोटी ठरवायची नाही. साहेब प्रतिष्ठानमध्ये काम करते, तुम्हाला माहिती आहे, महाराजांचं काम करते, घरदार सोडून काम करते. दर शनिवार रविवार पापड्यांना विचारायला म्हणजे माय ऐका ऐका, मग त्या त्यांची त्यांना खोटं नाही ठरवायचं.
अहो पण होणारच आहे तर मग कशाला आता लावून धरायचं?
त्यांची शपथ घेतलेली, त्यांची शपथ घेतली, तिथं काय नाही ना त्यांच्या पुढं काय.
अरे हा ठीक आहे, मग आता वीस तारखेचा निर्णय घेतलाय का नाही घेतलाय?
वीस लाख आपण करू ना,
हा मग वीस तारखेचा निर्णय जर घेतला असेल तर आपण थोडी महाराजांची शपथ खोटी ठरवतोय.
कदाचित त्याच्या आधी होईल.
उलट त्याच्यासाठी ठरले म्हटल्यावर तुमच्या सगळ्यांच्या जोरामुळे याच्यामुळे निदान त्यांनी ऐकलं आणि केलं असं तरी होईल ना.
हा, मग त्यासाठीच बसलोय आपण.
ते
त्यांनी अजून वेळ घ्या. अवस्था सरकार काय सरकार नाही, ते सरकार येते
अधिवेशन कॉल करायला कमीत कमी तीन चार दिवसाची पाच दिवसाची नोटीस लागते ती, आणि सगळ्यांना ते हे करून
अधिवेशन. हा हा, पण आता ऐका, अं, पाटील बसले अकरा तारखेला उपोषणाला आणि त्याच्या आधीच अं, चार पाच तारखेला त्यांनी अं, जाहीर केलं तर मी अकराला बसणार आहे. मग आपल्या सरकारकडे वेळ भेटला जवळजवळ दहा दिवसाचा. आता आपली नोटीस जायला की चार पाच दिवस आधी, मग दहा दिवस भरपूर वेळ होता त्यांच्याकडे, त्यांनी उशीर नव्हता करायला पाहिजे. आणि असं आहे ना मग, अहो मग सरकार आहे ना, ते सरकार हे असं केल्याशिवाय जागा नाही.
आता ते सगळं खरं आहे तुझं, तुझी मी पण सहमत आहे, पण आता
आणि आमच्या सार सामान्य हात माणसाच्या हातात काय राहिलंच नाही, काहीच नाही राहिलं. नाही असं असं नाही करता तर त्याला तर न्याय भेटणार कधी आपल्याला? लोक आत्महत्या करतात, कितीतरी जणांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या, आत्मदहन केलं. मी तर नाही ना करीत, स्वाभिमानाने जरांगे पाटलांमागं उभा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ते महाराजांना घेऊन बसलेत उपोषणाला, मागं पुतळा आहे त्यांचा. मी शिवजन्मभूमीचा आहे, मला किती अभिमान आहे. आज जरांगे पाटील त्यांच्या मागं महाराज आहेत, त्यांचा आशीर्वाद घेऊन तिथे बसले आणि ते आपल्यासाठी मागण्या करतात. मला ते माझं तर मला आयतं नको आहे, मी काय आयतं घेऊ आरक्षण? माझे बाबा कुणबी आहेत, माझं होणार आहे. पण मग काय झालं, मी पहिल्या उपोषणाला बसलो, दुसऱ्या उपोषणाला बसलो, लगेच सुटलो. मुंबईतलं रॅलीलाही गेलतो, उपोषणाला बसलो, सुटलो. पण आता त्या मागण्या कुणबी बिनबी झालं, मग आता आमचे बाबा कुणबी निघाले, हे भेटलं, नोंद भेटली, म्हणून काही असं अर्ध्यातून सोडून नाही चालत.
हं.
बाकीच्यांचं काय,
बरोबर आहे, तो विचार चांगला आहे.
आपण शब्द दिलता समाजाला सह्याद्रीला, ते पाळणे ना दादा, आपलं काम आहे, शब्द दिला म्हणून पाळणे ना. जीव जात नाही बोले, कोण मेले उपोषणाने सांगा, कोण मेले? हा त्रास होतो शरीराला, मरत कोण नाही. आणि मला पण काळजी नाही, माझ्या माग फॅमिली, मला कळते. पण असं केल्याशिवाय नाही. ठीक आहे, तुमच्या विश्वास आहे, तुम्ही उठवशा ना आवाज, इतर आमदार त्यांची जबाबदारी कोण घेणार? कारण इथून मागे अधिवेशन झाली ना, ठीक आहे, तिथं आवाजच नाही दादा.
पण नागपूरला जेव्हा अधिवेशन झालं ना, तीन दिवसात मराठा समाजाला अधिवेशन मिळावं असं पंच्याऐंशी टक्के आमदारांनी सांगितलेलं, इतर जातीचे पण सांगितलेलं.
ते म्हणतात फक्त वेळ आल्यावर वेळ
आता तो कायद्यातच रूपांतर करायचं म्हटलं विषय करायला आता.
या हरकती नाही हरकती,
नाही नाही, हरकती नाही हरकती एकदा कायदा पारित झाल्यानंतर तर तो नंतरचा विषय आहे, पण कायदा तर पारित करणार आहे ना.
मी साहेबांनी मिटिंग घेतली होती दोन तारखेला जुन्नरला, मिटिंगला होतो मी तिथं. मी वैभव पण म्हटले ते म्हणत होते तिथं असं तुम्ही अध्यादेश वाचला सुरुवात सगळं व्यवस्थित वाटलं अध्यादेश. पण ज्यावेळी सगळे सोयरे विषय आला प्रश्न, तर तो लोक आता ते जो तो पर्सनल विषय घेणं मालिक होता, पण सगळे सोयरे अध्यादेश आल्यानंतर सगळे सोयरे हा शब्द आल्यानंतर तुम्ही पण म्हटले आमच्याकडे याचं स्पष्टीकरण नाही.
नाही नाही, फक्त मुलींच्या बाकी सुरू झालं ना आता दाखले खूप आता प्रचंड गर्दी आहे रेकॉर्डला, खूप दाखले द्यायला सुरुवात झाली.
हा म्हणजे मुलींचंच मुलींचंच पण ते ते हा तेच तेच मुलींचं मुलींचं पण आहे संभ्रम आहे ना.
तुम्ही गावातलं माहिती घ्या. येईल ना ते क्लिअर होईल, कायदा आला की ते क्लिअर होईल.
हा मग ते तेच तेच तेच
पण मेजर ऐंशी टक्के लोकांना दाखले मिळायला सुरुवात झाली. काल पण आपण कलेक्टर साहेबांच्या हस्ते दहा दाखले दिले.
आपलं काय लक्ष, मनोज दादांचं काय लक्ष आहे आपल्याला या आरक्षणामध्ये अख्खा मराठी शंभर टक्के मराठा समाज घ्यायचा, वीस टक्के मान्य नाही ना करायचं.
नाही नाही, सगळेच येतील त्याच्यात.
आपण खायचं आणि त्या लोकांना
ते नाही आहे, मी सांगितलं की सगळ्यांनाच मिळणार आहे.
आता वातावरण गरम आहे, वातावरण गरम आहे.
आपण शिबिरं घेतोय सध्या.
आता कुठेतरी हालचाल चालू झाल्या.
नाही, पण ते अंमल अध्यादेशाच्या नुसारच करतोय ना आपण.
सरकार पण मला चांगलं वाटते, सरकार पण चांगलं वाटते. हे दिल दिलं तर असं मला वाटतं हे सरकार दिलं. आपण बी प्रयत्न करू, प्रयत्न करू ना आपण, होईल ना.
जाऊ दे, सरकार कुठलं का असं पण ते आता होणं महत्वाचं आहे.
तुमची तब्येत पण महत्वाची बाळा तुझी.
ऐका, मला बोलल्यावर त्रास होतो वाणी साहेब.
तब्येत पण महत्वाची आहे, सगळे जवळचे आहेत तुमच्या.
मी हे केलेलं आहे, मी महाराजांची शपथ नसती घेतली.
अरे पण शपथ खोटीच ठरत नाही ना, आता होतंय म्हटल्यावर काय
दादांचा नाही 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 उपोषणाची जोपर्यंत मनोज दादा बसले तोपर्यंत मी बसणार असं मी शपथ घेतलेली आहे महाराजांची. आणि तिथं संपलं सगळं. मला माफ करा, जे मला नका बोलायला जास्त, तुम्ही चर्चा करा तुमच्या दादा.
बरं तू शांत बस आता, बोल ना.
साहेब वळसे पाटलांना पण नाही बोलत नाही ते.
मनोज दादाचं उपोषण सुटत नाही तोपर्यंत सोडणार नाही असं त्याच्यावर तो ठाम आहे एकदम.
थांब, त्याच्यावरती थांब.
पण ठीक आहे, आता ते जरी असलं तरी आता आपल्या तालुक्या लेवलचा विषय आहे. मी आता इथं तालुक्याचा प्रतिनिधी आहे, मी तुमचा मी मी मराठाच आहे, मला आहे कळवळा नाही असं. आता आलो रिक्वेस्ट करायला, तू मान्य केलं पाहिजे असं माझं मत. आणि तुझं काय ते शपथ खोटी ठरते हे ठरते असं काय होत नाही.
तुम्हाला आता परत तेच सांगतो, तुमची इज्जत माझ्या मनात आहे.
तुम्ही ऐका दाजी,
तुमची इज्जत
बरं जाऊ दे,
फक्त ऐका तुम्ही ते काय बोलता ते ऐका तुम्ही, आता बोलू
माझ्या मनात.
शपथ काय खोटी ठरत नाही
नका, उत्तर नका देऊ आता.
नाही नाही हो का, काहीच होणार नाही.
महाराजांची.
त्यांचं म्हणणं ऐकू त्यांचं म्हणणं.
हा बोला बोला, काय त्यांची शब्दांची पुढे नाहीच आहे, पण मी अडकलोय या धर्मसंकटात.
बरं बरं ठीक. फक्त विषय राहिला मनोजदादांच्या उपोषणाचा, बाकीचं काय मला असं वाटत नाही की समजा महाराजांची शपथ खोटी ठरते किंवा अजून काय. तर ते वीस तारखेला होणार आहे. पहिलं मेन आपलं काय आहे, तब्येतीची काळजी. पण आता मनोज दादाच्या बाबतीचा विषय असेल तर मग तिकडे ते आता हे करायला.
तुम्ही प्रयत्न करा म्हणून दादाचं उपोषण सोडवण्याचा.
तुम्ही आहे तुमची यंत्रणा आहे ना. मी अजित दादा प्रश्न सोडू शकतात.
ते तर करणारच आहे, ते बोललेच ना आता साहेब.
मला असं वाटतं की अजित दादा प्रश्न सोडू शकतात. अजित दादा जर स्वतः हे वन मॅन आर्मी तिथे गेले ना, देतो तुम्हाला निघले, मला वाटते बस सोडतील. आणि आप सगळ्यांना माहिती आहे अजित दादा आपल्या दादाचे एकदम जवळचे.
सांगतील ना साहेब, ते बोललेच ना साहेब.
नाही करणारच आहे ते, पण एक कायदेशीर प्रक्रिया आहे, त्याला थोडा वेळ लागतो ना.
नाही नाही शब्द द्यायचा नाही, ते नाही मी म्हणत.
आणि ती पण होणारच आहे, म्हणजे फार पण लांब नाही, एक चार पाच दिवसावरच आहे विषय.
कायद्याने होईन तर मी म्हणतो वीस नाही पंचवीसला होऊ दे, तीसला होऊ दे.
पाच दहा दिवसात होणारच आहे ना. मग थोडंसं आपण
पण जर अजितदादांनी एखादी हे दिली, आपण काय म्हणतो त्याला, बाईट दिली, म्हणून दादा तुम्ही उपोषण सोडा, तुम्हाला आरक्षण मिळवून द्यायची जबाबदारी माझी, तुम्ही म्हणतात त्या पद्धतीने त्या अध्यादेशाने सगळे सोयरे जे आहे ते आहे त्या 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 पद्धती तुम्ही म्हणतात त्या व्याख्येने सोडतील ना ते, प्रयत्न करायला काय हरकत नाही. पण अजितदादा
मुख्यमंत्र्यांनी शब्द दिले ना, मुख्यमंत्र्यांनी पण शब्द दिले ना.
पण ते म्हणतात शब्द दिला फडणवीस म्हणले की त्यांनीच अपील करून का काय, मला असं पूर्ण माहिती नाही. मग त्यांच्यातच दुमत आहे, सरकारमध्ये दुमत आहे. सरकार थोडं मिक्स असल्यामुळं त्यांच्या त्यांच्यात संभ्रम आहे.
कायदेशीर प्रक्रिया असेल.
नाही नाही, फडणवीस साहेब काय म्हणते?
अं, नाही असं होणार असं म्हटलं ना, असं नाही करता येत असं काहीतरी म्हटलं. मग त्यावेळी नाही का मनोज दादा परत त्यांनी अं, हे केलं की यांच्यातच हे संभ्रम आहे त्या दोघांमध्ये, असं आहे काय मला पूर्ण कल्पना नाही त्याची. पण मी मनोज दादांच्या तोंडून असं अं, त्यांच्या ह्याच्यात अं, ऐकलं होतं. सलाईन चालू आहे, पाणी पितोय, सलाईन चालू आहे, पाणी पितोय. ते डॉक्टर भाऊ शिंदे डॉक्टर आपले रोज ब्लड नेतात डेली. सकाळ संध्याकाळी शुगर चेक होती, बी पी चेक होतो, बी पी एकदम नॉर्मल आहे, शुगर परवा कमी झाली.
इथं कोणी डॉक्टर आहे का? आहेत ना. काय परिस्थिती?
सलाईन लावले, शुगर नॉर्मल झाली, त्याच्यामुळे तुम्ही चिंता करू नका.
डॉक्टरांचा दवाखाना आहे, येतात डॉक्टर.
सरकारी काय आपलं?
आणि पीएचसी वाले पण येतात ना,
आणि सरकारी पण येतात, पी एस सी वाले
या का आपले दोघं
पीएचसी वाले पण येतात.
तपासण्या चालू आहेत.
नाही, आत्ता कोण आहे का डॉक्टर?
बोलून बोलवून
भाऊ आलेत ना?
करतो मी प्रयत्न, फक्त शांत घे, बोलू नको.
हा करा ना तुम्ही. याव का फळ येऊ, ऐका ना दादा,
लगेच
हा, मी करतो
फळ येऊ नाही तर नाही येऊ, तुम्ही प्रयत्न करा, आम्हाला बरं वाटतं.
लगेच तुम्हाला म्हणत होते डॉक्टर कोण आहे, तुम्ही या इकडं.
करतो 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 जरा शांत. ते कधी केलं?
बारा तेरा.
काय
काय
शुगर नो झाली हो का?
नाही, सकाळी
ते आहे सकाळी एकशे पाच होती, पण आत्ताचा रिपोर्ट आत्ता जस्ट आला ना. किडनी पण थोडी फ्रेश व्हायला सुरुवात झाली. एक पॉईंट पाच होतं क्रिएट, एक पॉईंट दहा झालं.
उपोषण सोडलं पाहिजे ना.
थांबावा
चालेल ना.
सलाईन तर लावूच आपण, पण सोडलेलं चांगलं राहील ना.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.